राम राम शेतकरी मित्रांनो, आपला यावर्षी थोडा जास्त प्रमाणात पाऊस पडल्यामुळे या छोटीशी आपल्या आपल्या शेतापास शेताच्या आणि थोडं त्या शेतातून पाणी येणार असतं, तर त्यामुळे आपल्याला काही अडचण येत नव्हती. पण ह्यावर्षी थोडा जास्त प्रमाणात पाऊस पडल्यामुळे आपलं हे बंदी, आम्ही बंदी म्हणतो, बांधारा छोटा असल्यामुळे बंदी म्हणतायत, तर तो आता फुटून गेलेला आहे. तर या वेळेला माती काढणं कठीण आहे. आपला इथला जो मेन गाड आहे तो काही प्रमाणात आपल्या दुसऱ्या शेतात वाहून गेलेला आहे. बघा असा वाढतोय आणि पाऊसच चालू असल्यामुळे सतत, त्यामुळे आपल्याला याच्यावर काही उपाययोजना करता येत नव्हती. पण आता आपण या असं शेवग्याचे काड्या काढून घेतलेल्या आहेत जाडमधल्या आणि आपण काळी कुचरी जाडमधला टाकलेला आहे आणि तिथं आता आता असं गवत जे उपाडून आपण इथं टाकून देऊ की जेणेकरून गाड बसेल आणि पाणी फक्त पाणी पाणी निघेल. आपण अवतीभोवती टाकून देऊ, म्हणजे जेणेकरून ह्यावर्षी माती न टाकता हे याच्यावर पर्याय होतो. हा आपल्याला मागेही अनुभव आलेला आहे. तर त्यानुसार आता फक्त इथून पाणी निघेल आणि काळी कचरा असल्यामुळे पाणी निघून जातं आणि गाडी काही आपल्या शेतातून वाहणार नाही, याची आपण काळजी घेऊ. शेतकरी मित्रांनो, कोणाचंही असं असेल तर असं करावं लागेल की जेणेकरून आपला शेतातला गाड जाणार नाही. जे आपली जमीन एक इंच दोन तीन इंचावर जी सुपीक असते चांगल्या प्रकारे, ते कधी वाहिली तर आपल्या जमिनीत उत्पन्नात कमतरता येऊन जाते. त्याच्यामुळे हे लवकर झालेलं असेल तर लवकर उपाययोजना करून घ्या. आपले हे चार पाच दिवस झालेले आहेत, पण पाऊसच चालू असल्यामुळे आपलं जजमेंट बठत नव्हती, तर आज थोडं उघड आहे, त्याच्यामुळे आपण आता हे काळजी करून घेतोय. शेतकरी मित्रांनो, याला जास्त मेहनत करावी लागत नाही आहे, कारण या बघा काड्या मात्र थोड्या अंतर थोड्या थोड्या जवळ जवळ घ्यायचे एक विरुद्ध बाजूला आणि आतमध्ये काडी घालून द्यायच्या आहेत काड्या. हे मात्र पूर्ण लक्ष देऊन काम करायचं आहे. एकाच बाजूला टाकलं आणि काड्या तिकडे ठेवून दिल्या तर वरतून ते समजा उलटं मारू शकतो, पण हे आतमध्ये असेल, इकडून तिकडून सपोर्ट असेल तर त्यामुळे ते होणं होत नाही. हे मात्र काळजी घेणं महत्त्वाचं आहे. आता याच्यावर आपण घाण टाकून देऊ. तर मित्रांनो, ओरडं कोरडं टाकून दिलेलं आहे. या पद्धतीने आपण याला बंद करून दिलेलं आहे. आता पाऊस आला बी समजा तर पाणी पाणी वाहून जाईल, गाड साचत राहील. म्हणजे हे जो आपली खराडी पडलेली आहे ते आता यापुढे पडणार नाही, हे थोडं भरलं जाईल. धन्यवाद.